नमस्कार, मी रवींद्र बेलेकर, मंडल अधिकारी भांबोरा तथा अध्यासी अधिकारी, ग्रामपंचायत सरपंच निवडणूक बारडगाव सुद्रिक. माननीय तहसीलदार साहेब कर्जत यांच्याकडील आदेश क्रमांक एक्कावन्न दोन हजार पंचवीस दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीसनुसार ग्रामपंचायत बारडगाव सुद्रिकच्या सरपंच पदाच्या रिक्त जागेसाठी माझी अ, सरपंच पदाच्या रिक्त जागेसाठी नेमणूक करण्यासाठी माझी अध्यासी अधिकारी म्हणून अ, नेमणूक झालेली आहे. दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी सर्व ग्रामपंचायत सदस्य बारडगाव सुद्रिक यांची सभा ग्रामपंचायत कार्यालय बारडगाव सुद्रिक या ठिकाणी घेण्याचे ठरलेले असून त्यासाठी संबंधित सर्व सदस्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी अ, जे सरपंच निवडीचा कार्यक्रम आहे त्यामध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची वेळ सकाळी अक दहा ते अकरा, नामनिर्देशन पत्र छाननीची वेळ सकाळी अकरा ते बारा, नामनिर्देशन पत्र परत माघार घेण्याची वेळ दुपारी बारा ते एक व सरपंच निवडीची वेळ दुपारी दोन ते कामकाज संपेपर्यंत राहील. धन्यवाद.